एसटी महामंडळाचे 6 अधिकारी तसेच कर्मचारी निलंबित झालेत. अमरावतीच्या चोर माहुलीमध्ये शिवशाहीला आग लागून जळाल्याचं प्रकरण झालं होतं. कर्तव्यामध्ये कसूर केल्याचा अमरावती विभागाच्या नियंत्रकांकडून ठपका ठेवण्यात आलेला आहे. कारवाईमुळे एसटी महामंडळाच्या वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
चोर माऊली या गावाजवळ त्या गाडीत अचानक पेट घेतला. साधारणतः गाडी ओव्हरहीट व बॅटरीचा जो वायर स्टार्टरपर्यंत जातो या कारणास्तव त्या गाडीने पेट घेतल्याचे निदर्शनास आले. यामध्ये गाडीचं नुकसान होऊन प्रवाशांना मात्र कुठलीही दुखापत झाली नाही, कारण प्रवाशी घटना घडतेसमयी गाडीच्या खाली उतरून गेलेले होते. सदरची घटना ही अतिशय गंभीर स्वरूपाची असल्याने या बाबतीत सर्व शहानिशा करून जे प्राथमिकदृष्ट्या तपासणीमध्ये जे दोषी कर्मचारी आहेत या लोकांना प्रथमदर्शनी जबाबदार धरून कारवाई करण्यात आलेली आहे.